संजय शेष्टक साहेबाने फोन केला आत्ता ओली टी डी काही अडचण असेल तर मला सांग अडचण नाही म्हणी सांग फक्त अठरा हजार रुपयासाठी त्या पोराचं आयुष्यच वाटलं जातं कारण त्या कॉलेजने सांगितलं होतं या ॲडमिशन रद्द झालं ही सत्य परिस्थिती म्हणून आत्तापर्यंत म्हणतो मी आत्तापर्यंत ज्या व्हॅलिडिटी टाकले त्या पुऱ्या देऊन टाका म्हणून सांगा तातडीनं यापूर्वी जिल्हा स्तरावर घात दाद पडताना मी तिकडे मनुष्यबळ नव्हतं आता मागच्या एक महिन्यानंतर मान्य मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर सकाळी एकूण जिल्ह्यामध्ये कलेक्टर त्याबद्दल आदेश करून पूर्ण आता मनुष्यबळ दिलेलं आहे आणि त्यामुळे आता त्याला येईल आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धती सूचना देण्यात येतो असं म्हटलं आता पूर्वी तसं नव्हतं काही महिने काही वर्षांमध्ये ते राहून गेलो आता ती कार्यवाही झालेली आहे वंशवल समिती गठीत नाहीये ती गठीत करा त्याला ऑफिस पण नाही काम नाही करता येत तालुका स्तराच्या दिली कधी आत्ता आता दिली असे उद्या हाल होते ते वंशवन समिती

जवळपास अडीचशे ते तीनशे आणि तयार केले गोडी युती किंवा उर्दू युती काना पण द्या आपण त्यांना मान धरण शासन देईल त्यांना आपण घेता पडतो पाच धरणा मग कार्यवाही करते का मान धन्य फुकाट करतो आणि फक्त घ्या आम्हाला फेसबुकडे तुम्हाला काय सांग हे नोंदीसाठी त्यासाठी पैसे आमच्याकडे धाराशिवला असा आहे वकील अरे तपूरे नावे शंभर मुली लिपी तयार केली खर्चे पैसे देतो ते जाऊ म्हणून तुमचे पैसे काय गेवा तुम्ही फक्त अधिकार दिला ना नोंदी शोधण्याचा हे मुली लिपी तू कुठल्या राज्यातल्या जिल्ह्यात आहे मोदी शोधे एवढाच अधिकार द्या पैसे नको फेसबुक पडले आमचं तुम्हाला काय करता आमचं वाहिलं तुम्हाला काय करायचं नाही फक्त मोठी लि घ्या आधी घालते त्याला आता मुद्दे संपले आता मेन राहिले मुद्दे आपण त्यांना बोलतो मराठा आणि कुणगी एक हे अठरावा लाकृतीचा आधार त्यांचं म्हणणं प्रक्रिया थोडी एवढा आधी करू प्रक्रिया थोडी किचकट हे महिनाभराचा वेळ द्या तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक जी आर काढायसाठी किचकट नसून द्या आपल्याला सगळं कळत आहे पण पण करायला घे जायचं पुढं जायचं काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष मग काय केलं मी म्हणलं बाबा महिना नाही दीड महिना पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक विकास आहेत बरोबर का आला आणखी थोडस त्यांचा हातले जड दिसतो मला विखे साहेबात ते म्हणले दोन महिने म्हणा दोन महिने म्हणा दोन महिने काय करता आता या खान हुशार माझ्या उघड बाबा लोक बांधा घेत असत त्याच्यामुळे त्यांचा शिंदे समितीने विकेश साहेबात नाव सांगितलं आपल्याला दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या ठीक देऊ राहिली सगळ्या वेळेच त्याची छाननीच फायना छाननी हा हरकते आलेले आहेत ना त्याचे छाननी व्हायचे त्याच्यासाठी किती दिवस मागितले आठ लाख हरकत आले त्यासाठी किती त्याला वेळ लागणार थोडा आठ लाख हरकती एक्स्ट्रा आले असं त्यांचा म्हणणं राहिले फक्त दोन मुद्दे तुम्हाला फक्त इमानदारी ना पोराव सांगतो मी आहे तो तुम्हाला डल करा तुम्ही पोरं समजून घ्या खाताना माणसानं मराठ्यांनी छत्रपती शिवरायांच्या विचाराप्रमाणे चालायचे तुम्ही थोडा घात जर खाल्ला तर पोट भरत चलन थोडा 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 खाल्लं तुम्ही यंदा जर वरभर खाल्ला तर भुतण्याचे दाट शक्यता असते छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिले पुढच्याला कळून तर दिलं नाही कापूल आता खरा छत्रपती शिवरायांनी कळू तर दिलं नाही कापून तर माघारी आले बिगर कापल्याचा माघारी आले थोडस हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या दम यादी अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायला सगळ्यांचा जी आर काढून विके साहेब जी आर काढायला सगळ्याचा समज साहेब हा सगळ्यांचा जे आर काढायला आता लगेच आपण हा मागत म्हणले लगेच ना आम्ही गेल्यावर नाही मग मी हा माझ्या मी नसत नाही तर मग हा मी हामा होतो ना थोडं वाचते नाही घंटा फक्त वेळ देतात ना आम्हाला घंटा भाऊ घंट पटाफट असतो इतकं सोपे तुम्ही आमच्या असून आमच्या हल्करता राहा म्हणून इतकं पटापट होत म्हणलं पाच दिवस बसून परत तुम्हाला काय सांगा आता उंबले काय मी आता सापड तुम्हाला सगळ्याला मी जग पाटलांच्या माध्यमातून एवढं सांगतो घेता मी करतोच आहे परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी मान्य मुख्यमंत्र्यांच्या फडणवीसांच्या माझ्या लागून त्यांनी सुद्धा त्याला दाखला होकार दिला आपण ते मदतमास खेतमतच्या जवळजवळ दीड लाख हेक्टरच्या पुढे जमीन शेतकऱ्यांचं नाव परत केलं कोणती मागच्या काही महिन्यामध्ये धाराशिवश सगळे क्लास फोर होतो क्लास वन झाला आणि विनामूल्य केला आपण दोन कमी कमी पंचवीस टक्के पन्नास टक्के राहतो पाच टक्के टक्के आपण चार लक्षात म्हणजे धाराशिव आहे नांदेड आहे ब्री आहे या सगळ्या जिल्ह्याच्या लोकांचा फार उपयोग म्हणजे त्यामुळे आपली भूमिका ते सकारात्मक आहे पण कसं आहे की आता आपण ज्या भूमिका मांडताय त्यांना मी शिक्षणातली भूमिका की आपल्या दृष्टीने

त्याच्यात कुणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारने लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्या मान्य मान्य आता तो आलो ऐका हैदराबादचे गॅजेटियरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करावी मान्य गोपाळ आपल्याला जे आर मिळाले